ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. उरण येथील यशश्री शिंदे या तरुणीची निर्घृणपणे हत्या करणाऱ्या आरोपीला नागरिकांच्या ताब्यात द्यावा, तसेच त्याला फाशी देण्यात यावी अशी मागणी संतप्त नागरिकांकडून केल्या जात आहेत. हा खटला फास्ट्रॅक कोर्टात चालवावा आणि मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजनेऐवजी या लाडक्या बहिणीला सुरक्षा कशी देता येईल अशी योजना आणली पाहिजे, अशा प्रतिक्रिया सोशल मीडियावर उमटत आहेत.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आरोपीला कठोर कारवाई झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
यशश्री शिंदेला न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
यशश्री शिंदेला न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
नमस्कार, मी मिसेस हर्षला योगेश तांबोळी. काल उरण येथे झालेल्या यशश्री शिंदेला भावपूर्ण श्रद्धांजली देत आहे. ही घटना खूप लज्जास्पद आहे. मला हे बोलताना सुद्धा अश्रू अनावर होत नाही. या घटनेमध्ये जे जे आरोपी आहेत त्यांना अशी कठोर शिक्षा व्हायला पाहिजे की परत आपल्या आई बहिणींवर अशा अशा हैवानांची नजर देखील पडली नाही पाहिजे. आपल्या आई बहिणींची सुरक्षा आपली जबाबदारी आहे या लोकांना कळणार कधी? सरकारने जी आत्ताच नवीन योजना सुरू केली आहे, लाडकी बहीण योजनेपेक्षा लाडकी बहीण वाचवा यासाठी कडक कायदा करावा आणि आरोपी कोणत्याही जाती धर्माचा असू दे, त्याला जागेवरच ठेचला पाहिजे. या सर्वांच्या शेवटी मी फक्त एकच वाक्य बोलेन की ती आहे म्हणून सारे विश्व आहे, ती आहे म्हणून सारं घर आहे, ती आहे म्हणून सुंदर नाती आहे आणि केवळ ती आहे म्हणून नात्यांमध्ये प्रेम आहे.
काल उरण येथे घडलेला जो काही प्रकार आहे तो त्या प्रकाराबद्दल मी या ठिकाणी जाहीर निषेध करते. यशश्री शिंदे नावाच्या मुलीचा मृतदेह काल त्या ठिकाणी सापडला. ही मुलगी फार वयाने लहान असून त्या प्रकरणाला लव जिहाद या प्रकरणाने आपण कालपासनं ते सर्व बातम्या बघतोय. खऱ्या अर्थाने लव जिहाद हा प्रकार आहे की नाही, पण त्यापेक्षा जास्त ह्या महाराष्ट्रामध्ये मुलगी सुरक्षित आहे का, महिला सुरक्षित आहे का, हा प्रश्न या ठिकाणी आम्हाला पडतोय. आज नवी मुंबईमध्ये सुद्धा अक्षता म्हात्रे तिच्या बाबतीत सुद्धा तो प्रकार घडला. आज प्रार्थना स्थळे, मंदिरं सुद्धा जर सुरक्षित नसतील तर महिलांनी जायचं कुठे? 22 वर्षाची तरुणी आज तिच्या बाबतीत जर तिच्या गुप्तांगावर वार केला जातो आणि तिचे तुकडे तुकडे केले जातात आहे, तर मी आपल्याला निश्चित सांगते की अशा प्रकारचं कृत्य करणाऱ्या नराधमाला फास्ट ट्रॅक कोर्टात तो खटला घेऊन त्याला सुद्धा त्याच पद्धतीतली शिक्षा व्हावी अशी या ठिकाणी मी सर्व महिलांच्या वतीने मी मागणी करते. आणि ह्या महाराष्ट्रातील मुख्यमंत्र्यांना मी विचारते की आमच्यासाठी लाडकी बहीण योजना आणली तर लाडक्या बहिणीची लाडकी सुरक्षित योजना तुम्ही कधी आणणार आहात, हा या ठिकाणी माझा सवाल आहे.
नमस्कार, मी मिसेस सडोलीकर. सध्या नवी मुंबईत अत्यंत पशुवृत्ती दर्शवणाऱ्या दोन निंदनीय घटना घडलेल्या आहेत. बेलापूरच्या अक्षता म्हात्रे हिची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली आणि उरणची यशश्री शिंदे हिच्या तर अत्याचार करून देहाची अवयव कापून विटंबना करून तो देह टाकून देण्यात आला. त्यामुळे आता असं वाटतंय की आपले 21व्या शतकात आपण सुधारणा होऊन आधुनिक होऊन देश किंवा समाज पुढे चालला आहे, पण या अशा प्रकारच्या घटना किंवा अशा प्रकारच्या या काहीतरी अमानवीय अशा घटना घडत आहेत की मन सुन्न होऊन जातं. त्यामुळे असं वाटतं की कायद्याच्या जरी तरतुदीत हे बसत नसेल तरी या नराधमांना तशाच प्रकारची अनुभूती होईल अशा प्रकारची रानटी शिक्षाच त्यांना मिळावी असं वाटतं. परंतु माझी प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा खटला चालवावा आणि या नराधमांना शिक्षा व्हावी, म्हणजे निदान पुढच्या या अशा प्रकारचे कृत्य करणाऱ्या लोकांना काहीतरी जरब बसेल.
नमस्कार. कालचा जो उरणचा प्रकार आहे तो खूप निंदनीय आहे. तिथे शाळेजवळ राहणारी यशश्री शिंदे हिची क्रूरपणे हत्या करून तिचे शरीराचे तुकडे करून फेकून देण्यात आले. तसेच बेलापूरमध्ये ताजी घटना असताना जर अशा घटना वारंवार घडत असतील आणि त्यांना जर पोलिसांचा धाक राहत नसेल तर अशा अशा नराधमांना फाशीची शिक्षा किंवा फास्ट ट्रॅक कोर्टात किंवा महिला जनतेच्या दरबारात ह्यांना दिले पाहिजे, तरच ह्यांच्यावरती हे धाक बसेल.